काढा बाजूला. सरकव बाजूला फक्त.
दाखवा तरी आम्हाला काय तो.
सरकवा.
चला तर आता बारशाची आपली सुरुवात झालेली आहे. आता आपण ओटी वगैरे भरून घेतोय. ओटी भरते मी. आई ते ओटी वगैरे भरून झाले. आरूचे पप्पा गाणं बोलतात बाहेर. कॅमेरावाल्याने ते गाणं घेतलंच नाही. आणि आता आपण सगळे बारशाचे व्हिडिओ बघूया. आणि इकडे ताईबाई आमची त्याला बाळाचे वाळे घालते आणलेले, त्याची मोठी आत्तू. बघा, मस्तपैकी वाळे आणलेत आणि ते घालतात आता. आणि इकडे बाबू आमचा रडतोय. बाबूला आता ते सगळ्या माणसांचे हे आहे, त्यामुळे तो रडतोय. खूप वेळ झाला, गरमी पण झाली, पंखा बंद आहे ना त्याच्यामुळे. गाडी मॅडम खोकते इकडे.
जन्मुनी आज दिवस झाले 12. वाजविले.
काय चान्सच नाही झाला मला.
बाबूला हा.
ए, मी येऊ काय मधीला तिथे? ए मम्मी, मी तिथे. ए, बाजूला ना मावशी.
बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो, सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या, सजली ग बाळाची गोरी गोरी काया. बाळ रुपडे देवाचे भुलवितो लोचना. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो,
ताई, एक मोठी पिशवी ठेवा, त्या पिशवीत काढत जा.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो गोपा बायानो.
ठेवायला.
मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा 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 बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो
पहिलंच वाटलं. त्यांनी असं वाटायला सांगितलं. पहिलं नाव ते कमी पेढे होते.
आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा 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 बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
झाला ना? वाकवत नाही तर मला काय बोलतात त्यांनी?
अरे पेढा द्या.
ए बाय, ए पेढा, ए पेढा बघू. ए, नाव काय? अरे.
थांबा मावशी, मला आहे ना, ओ, कोण करेल ते?
काय?
म्हणजे ओ जरा असे व्हा ना मावशी.
त्या खोला आता.
आता खोला. आता काढा, ओढून काढा बाजूला. सरकवा बाजूला फक्त.
अरे दाखवा तरी आम्हाला काय तो.
आमच्या बाळाचं नाव.
सरकवा.
वा, टाळ्या तरी वाजवा.
बाजूला व्हा.
आमचा वंशाचा दिवा.
आणि अशा प्रकारे आमच्या वंशचा बारसा झाला आहे. खूप छान असे फोटो पण काढले. मी तर एकटीने सगळे फोटो काढून घेतलेत आणि टाकलेत. ठीक आहे, लाईक्स करा, कमेंट्स करा आणि खूप सारं शेअर पण करा आणि खूप सारं लाईक कमेंट करा. Thank you, bye bye.